नमस्कार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रस्ते आस्थापनापदी माझे सहकारी योगेश चिले यांची कार्याध्यक्षपदी नेमणूक झाल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. योगेशला एक अभिनव संकल्पना कायमस्वरूपी येत असतात. बऱ्याच संकल्पना द्यायचं किंवा अभिनव आयडिया ज्या आहेत या कशा येतात यासाठी जे जबाबदार आहेत ते महाराष्ट्र शासन किंवा रस्ते विभाग, स्वराज्य सहकारी संस्था, महानगरपालिका या विविध क्षेत्रात त्या सगळ्या संकल्पना येतात. आता त्यांनी एक नवीन संकल्पना काढली, महाराष्ट्राचा फेव्हरेट रस्ता. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे फेव्हरेट रस्ता शोधायचा कसा, यासाठी त्याने स्पर्धक तयार केलेले आहे. ते तुमच्या आमच्यासारखे सर्वसामान्य लोकांना त्यांनी तयार केलेले आहे की कोणी याच्यामध्ये स्पर्धक बनू शकतं. ह्या रस्त्यामध्ये सगळ्यात चांगला रस्ता ज्यांनी बनवला असेल त्यासाठी जे अधिकारी जबाबदार आहेत त्यांचा सत्कार नक्कीच केला जाणार आहे. तसेच ज्या विभागातला रस्ता खराब आढळेल त्यांचा सत्कार हा एका वेगळ्या पद्धतीने किंवा मनसेच्या पद्धतीने करणार आहोत. सो अशा ह्या सत्काराचा एक वेगळं काहीतरी संकल्पना योगेशने राबवलेली आहे. अशाच पद्धतीने महाराष्ट्र सरकारची आणि स्थानिक स्वराज्य संस्था, सहकारी संस्था ज्या असतील यांची पोलखोल करायचं काम योगेशने यापुढे देखील चालू ठेवावं यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेतर्फे त्याला मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.